आता आहे ना रवा करते, म्हणजे शिरा करते बाबांसाठी. सकाळचे आता साडेसहा वाजले आहे, तर आता व्हिडिओला सुरुवात करते. हाय, हॅलो, गुड मॉर्निंग. मी उर्मिला, माझ्या आणखीन एका मराठी ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समृद्धीचा आणि आरोग्याचा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. तर आज शिवजयंती, शिवजयंतीच्या तुम्हाला खूप खूप अशा शुभेच्छा माझ्याकडून आणि माझ्या परिवाराकडून. शिरा करते, माझ्या दीदी काय करते ते, तर चला.
तर बघा सकाळची सुरुवात आहे ना खूप छान झाली आहे. सडा टाकून झाला, दीदी रांगोळी काढते. आज एकोणावीस फेब्रुवारी शिव शिवजयंती म्हणजे शिवाजी महाराजांचा जन्मदिवस. तर आज प्रत्येक ठिकाणी शिवजयंती ही साजरी केली जाते. तर आम आमच्याही तिथं शिवजयंती साजरी करताय मुलं. तर बघा कशा पद्धतीने करताय.
सर्व यूट्यूब फॅमिलीला माझ्याकडून शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा.
तर बघा दीदीने पण आहे ना राजमुद्राची रांगोळी काढली आहे, खूप छान रांगोळी काढली आहे. मस्त असं जगदंबा नाव पण टाकले, त्यामध्ये झेंडे काढलेले आहे. आणि विराज पण आहे ना झेंडा लावतोय शिवाजी महाराजांचा. तर घरावरती ना झेंडा लावतोय, कारण आमच्याकडे ना दरवर्षी असंच म्हणजे प्रत्येक जण असं घरावरती झेंडा लावत असतो शिवाजी महाराजांचा. आणि संध्याकाळी आहे ना गावामध्ये छान असा कार्यक्रम होत असतो, तर त्या कार्यक्रमाला जाईल विराज. तर चला आता आहे ना घरात आली. घरात आल्यानंतर आहे ना भाजीच काय करावं प्रश्न आहे मोठा. तर आज आहे ना भाजीला घरामध्ये काहीच नव्हतं, तर सोयाबीनच्या वड्या दिसल्या. मी सोयाबीनच्या वड्या आणल्या होत्या ना बाजारातून, तर त्याचीच भाजी बनवते आता, दुसरं काही नाही घरामध्ये भाजीला. तर म्हटलं चला गरम पाणी केलं होतं मी कढईमध्ये, त्यामध्ये सोयाबीनच्या वड्या टाकल्या आहे. त्या गरम पाण्यात जर टाकल्या ना खूप छान अशा फुगतात. तर त्यामध्ये थोडंसं मीठ टाकून दिलं आणि गरम पाण्यामध्ये ना वाफून घेते म्हटलं आता. आणि त्यानंतर त्याची भाजी बनवते, म्हणजे ना छान अशा फुगल्या जातील त्या. आणि त्यानंतर मग बा रेसिपीला सुरुवात करू. तर बघा मस्त असं मी तुम्हाला दाखवते, खूप छान अशा आहे ना फुगल्या आहे वड्या.
तर बघा आज आम्ही ना मस्त अशी soybean bhurji करतोय. त्यासाठी सोयाबीनचे गट्टे मग गरम पाण्यात टाकले,
फुलले तरी पण आपण आहे ना पाच एक मिनटं पाण्यातच ठेवू. आणि तोपर्यंत आहे ना कढई ठेवून कांदा आणि टमॅटो परतून घेऊ. तर बघा कढई तापायला ठेवली, त्यामध्ये मी आहे ना तेल टाकलं आहे. तेल पण चांगलं गरम होतं आहे. लसूण टाकलं आहे, लसूण ठेचून घेतला, लसूण चांगलं ठेचून घेतला आहे, तळला आहे. त्यामध्ये एक चमचा मोहरी टाकते, एक चमचा जिरे झाली, कांदा टाकते. कांदा चांगला परतून घेऊ आपण.
तर आता आहे ना मीठ टाकून चांगला कांदा परतून घेऊ आणि तोपर्यंत आपली सोयाबीन पण चांगली फुगली आहे. इकडं कांदा पण हलवत राहायचा अधूनमधून आणि सोयाबीनचे गट्टे आहे ना फुगले चांगले.
तर आता आपण हे
तर आता ही कढईमधून काढून घेते एका ताटामध्ये.
सोयाबीन आहे ना ते काढून घेऊ, चांगले मस्त फुलले.
तर हे पण थंड व्हायला पाहिजे ना, त्यामुळे ना ते काढून घेते आता गरम पाण्यातून. खूप छान असे फुगले, खूप स्पंजी झाले. मग गरम पाण्यामध्ये पाच मिनटं ठेवल्यानंतर असे सोयाबीनचे गट्टे होतात. त्यानंतर आहे ना आपल्याला आता याचं सर्व पाणी काढून टाकायचं आहे गट सोयाबीनच्या वडीमधलं. तर हे बघा सर्व काढून घेते मी. तर बघा या कढईमध्ये परत तीच कढई घेतली मी, ते पाणी काढून टाकलं आणि त्यानंतर आहे ना खूप गरम होते गट्टे, त्यामुळे आहे ना मी त्याच्यामध्ये हे गार पाणी टाकते. गार पाण्याने ना थंड होतील थोडेसे. तर हे बघा आपण आहे ना याच्यातलं पाणी सर्व पिळून घ्यायचं आहे, म्हणजे त्याच्यातला वैसपणा निघून जातो. बघा किती पाणी निघतं त्या गट्ट्यांमध्ये, भरपूर पाणी असतं वडीमध्ये. तर एवढं पाणी ना त्या वडीमधलं काढून घ्यायचं आहे. तर अशाच पद्धतीनं ना सर्व वड्या आपण आहे ना पाणी काढून घेऊ, असे पिळून घेऊ, म्हणजे पाणी भरपूर निघून जाईल त्याच्यातलं.
तर अशा पद्धतीने ना आपण
तर हे बघा अशा पद्धतीने. तर आता सर्व वड्यांमधलं पाणी काढून झालं आहे. आता एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे मी, त्यामध्ये ना एवढ्या वड्या टाकल्या आहे आणि मिक्सरला फिरून घ्यायचे आहे आणि जास्त बारीक नाही करायचं आहे, थोडंसं असं मीडियमच ठेवायचं आहे. चालू बंद करीत मिक्सरला दोन तीन गरके द्यायचे आहे, कमीत कमी दोनच गरके द्यायचे आहे. तर हे बघा अशा पद्धतीने होते. तर मी दोन बॅचमध्ये वाटले, एका ताटामध्ये पण काढून घेतले अगोदरचं. तर नंतर दाखवते मी तुम्हाला कशा पद्धतीने केलं आहे. तर हे बघा अशा पद्धतीने ना आपल्या वड्या मिक्सरमध्ये काढून झाल्या आहे. त्यानंतर इकडं कांदा पण चांगला परतला आहे, त्यामध्ये टमॅटो टाकला आहे. टमॅटो पण चांगला मऊसूत होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. तर बघा आपलं टमॅटो पण छान असा परतला आहे, तरी पण एक दोन मिनटं आहे ना त्याला परतून घेऊ. आणि त्यामध्ये ना आपले दररोजचे बेसिक मसाले टाकायचे. दोन चमचे हळ धना पावडर टाकली मी, पाव चमचे हळद टाकली आहे, एक चमचा काळा तिखट टाकलं आहे, एक चमचा गोडा मसाला टाकला आहे. आणि आता आपलं लाल तिखट तर दर आपल्याला आवडतं म्हणजे तिखट फिक्कं कसं लागतं ना त्याप्रमाणे लाल तिखट टाकायचं आहे. तर मी दोन चमचे लाल तिखट टाकलं आहे. आज आहे ना आम्हाला थोडीशी तिखटच भाजी खायची आहे त्यामुळं. तर मस्त असे मसाले परतून झाले. आता आपण यामध्ये जो सोयाबीनचा चुरा केलेला आहे तो टाकून देऊ. तो पण चांगला परतून घ्यायचा आहे या मसाल्यांमध्ये. अगोदर आपण मीठ टाकलेलं आहे त्यामुळं मीठ आहे ना थोडं अंदाजानेच टाकायचं आहे. तर सुरुवातीला आहे ना मिक्स करून घेऊ सर्व. तर बघा अशा पद्धतीने ना सर्व मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे भाजी ना छान लागते खायला. अशा पद्धतीने ना तुम्ही सोयाबीनची भुर्जी नक्की करून बघा, खूप छान लागते. त्यावरतून थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि मीठ अगोदर मी टाकलेलं आहे त्यामुळं मीठ काय मी टाकलं नाही आता. तर अशा पद्धतीने ना आपली soybean bhurji तयार झाली आहे.
तर चला आता पोळ्या झाल्या,
आणि आता अंड्याची भुर्जी करते. तर विराजला खायची अंड्याची भुर्जी आणि बाबांना, तर त्यांच्यासाठी ना अंड्याची भुर्जी करते. आणि कांदा परतून घेते, बारीक कांदा कापून घेतलाय, पटकन परततो. यामध्ये थोडंसं मीठ टाकते. मीठ टाकून आहे ना चांगला कांदा परतून घेते. आणि तव्यावरची अंडा भुर्जी कोणतीही भाजी करा लोखंडी तव्यावर एकदम स्वादिष्ट लागते खायला. आणि त्यामध्ये ना लोखंडी तव्यावरती जर केलं ना तर लोह उतरतं त्या भाजीमध्ये, म्हणून मग मी म्हटलं आता आहे ना पोळ्या झाले तर त्याच तव्यावर आहे ना अंड्याची भुर्जी करून घ्यावा. मस्त असा कांदा परतून घेतलाय, अजून दोन तीन मिनिटं चांगला परतून घेऊ. आपला कांदा परतून झालाय. यामध्ये ना आता मसाले टाकू. आणि लसूण आहे ना मी ठेचून टाकला होता कांद्यामध्ये, तो परतलाय चांगला. तर यामध्ये ना जिरे टाकते, मोहरी, पाव चमचा हळद, एक चमचा धना पावडर टाकते आणि एक चमचा आहे ना लाल तिखट टाकते, थोडंसं वरतून टाकलंय. तर बघा सर्व मसाले मी टाकून घेतले कांद्यामध्ये. आता हे मसाले ना चांगले तळून घेऊ आपण तेलामध्ये आणि कांद्यामध्ये पण मग मिक्स करून देऊ चांगले. चांगलं परतून घ्यायचे म्हणजे ना तिखटपणा कमी होतो मसाल्याचा आणि चव पण छान लागते, जास्त तिखट भाजी लागत नाही. तर बघा मस्त असे ना कांद्यामध्ये मी मसाले परतून घेतले. यामध्ये ना थोडासा वरतून मी थो पाव चमचा गडा गोडा मसाला टाकते. तर गोडा मसाला बी चांगला तळून घ्यायचा आहे, मग नंतरच टाकला आहे मी, म्हणजे त्याची चव आहे ना छान लागल म्हणून. तर तो मसाला पण चांगला तळून घेऊ आपण. पाच एक मिनटं आहे ना मसाले चांगले त तळून घ्यायचे, म्हणजे आपला जाळ पण कमी आहे ना त्यामुळं. तर आता आहे ना मी अंडे फोडून टाकते यामध्ये, चार अंड्याच्या भुर्जी करते मी. तर सर्व अंडे ना फोडून घेते तव्यावरती. तर बघा अशा पद्धतीने सर्वच अंडे असेच फोडून घेणार आहे. तर बघा सर्व अंडे ना फोडून घेतले मी. आता हे मिक्स करून घेऊ आपल्या मसाल्यामध्ये, छान मिक्स करून घ्यायचं आहे म्हणजे अंडे चांगले शिजून जातील. आणि बघा मस्त असे अंडे पण चांगले मिक्स झाले. आता चांगले शिजून घेऊ पाच एक मिनटं. आणि व्हिडिओची एंडिंग पण मी इथंच करणार आहे. व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कोणी माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. स्वस्त खा आणि मस्त राहा आणि छान छान व्हिडिओ बघत राहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि अशा पद्धतीने ना तव्यावर अंडा भुर्जी करून बघा आणि खाऊन बघा, खूप छान लागते. तर व्हिडिओची एंड इथंच करते. बाय, धन्यवाद. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.